एकूण युग चार. या चारही युगामध्ये विशिष्ट युगात विशिष्ट देवतेचे पूजन फलदायी सांगितले आहे किंवा करावयास सांगितलेले आहे. याचा उल्लेख आपल्याला स्कंद पुराणामध्ये सापडतो. स्कंद पुराणात असा श्लोक आहे, ब्रह्माकृतयुगे देव स्त्रेतायाम भगवान रविः द्वापारे भगवान विष्णू कलौ देवो महेश्वरा. अर्थात कृतयुगामध्ये ब्रह्मदेवाचे पूजन विशेष सांगितलेले आहे. त्रेतायुगामध्ये रवी अर्थात सूर्याचे पूजन उत्तम सांगितलेले आहे. द्वापारे भगवान विष्णू, द्वापार युगामध्ये विष्णू म्हणजे नारायणाचे पूजन उत्तम सांगितलेले आहे. आणि सद्यस्थितीला चालू असलेले कलियुग, कलौ देवो महेश्वरः, या कलियुगामध्ये भगवान शंकराचे महेश्वर महादेवाचे पूजन उत्तम सांगितलेले आहे. हर हर महादेव.